नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण kitchen tips पाहणार आहोत. ढोकळ्याच्या पिठात अगदी वेळेवर सोडा घालून फेसून घ्या. पीठ फसफसून आल्यावर लगेचच तेलाचा हात लावलेल्या भांड्यात ओतून गरम कुकरमध्ये ठेवून वाफवावे. ढोकळा झाल्यावर भांडे कुकरमधून काढल्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे, वरून फोडणी ओतावी. फ्रीजमध्ये कोणताही पदार्थ उघडा ठेवू नये, कारण त्या पदार्थाचा उग्र वास येतो व फ्रीजला व फ्रीजमधील पाण्यालाही येतो. अशा वेळेस थोड्या पाण्यामध्ये व्हिनेगर घालून त्या पाण्याने फ्रीज आतून व बाहेरून पुसून घ्यावा, म्हणजे फ्रीजमध्ये वास येणार नाही. तसेच मिक्सर, ओव्हनसुद्धा वापरून झाला की लगेचच ह्या पाण्याने पुसून घ्यावा. असे केल्याने वास येत नाही व अन्न कणही चिटकून राहत नाही, मुंग्या झुरळेसुद्धा होत नाही. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाले की लगेच एखाद्या भांड्यात झाकून ठेवा, त्यामुळे वांग्याचे साले पटकन निघतात. वांगी चिरल्यावर पाण्यात थोडे मीठ टाका, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. हिरव्या पालेभाज्या शिजवताना गॅसची फ्लेम मोठी करावी. झाकण न ठेवता पालेभाज्या शिजवाव्यात, यामुळे भाज्यांचा रंग हिरवागार राहतो. इडली व डोसाचे पीठ उरल्यास ते आंबट होते, त्यासाठी खायचे पान त्या पिठामध्ये घालून ठेवावे. इडली आणि डोसाचे बॅटर आंबट होणार नाही. 7. थर्मासचा जास्त वापर नसेल तर त्याचा वास येतो. हा वास जाण्यासाठी अर्धा कप व्हिनेगर थर्मासमध्ये घालावा व थोड्या गरम पाण्याने धुवून टाका. भातामध्ये जास्त पाणी असल्यास त्यात ब्रेडचे 1-2 स्लाइस टाका. ब्रेड पाणी शोषून घेतं. अजीर्ण झाल्यास ताकामध्ये मीठ व हिंग घालून प्यावे. गुलाबजाम हमखास चांगले होण्यासाठी खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत जातो आणि गुलाबजाम छान हलके होतात. केळी घालून शिरा करायचा असल्यास तुपावर केळाचे काप चांगले परतावे. मऊसर झाले की त्यावर रवा घालून नेहमीसारखा शिरा करावा. त्यामुळे केळीचा वास शिऱ्याला येतो व कापही काळे पडत नाही. घाईच्या वेळी झटपट पराठे करायचे असल्यास आवडीप्रमाणे भाज्या किसून किंवा बारीक चिरून त्यामध्ये मसाले, मीठ चांगले मिक्स करून पीठ टाकून पीठ मळावे व घडीच्या पोळीसारखे लाटावे. तूप टाकून दोन्ही बाजूने छान भाजावे. आपला झटपट पराठा तयार होतो. आप्पे करताना जर ते भांड्याला चिटकू लागले तर त्या मिश्रणात थोडासा कच्चा रवा मिसळावा व भांडे चांगले तापले की तूप लावून मिश्रण घालावे. भांडे चांगले तापले नसले तरीही आप्पे तळाला चिकटतात.
थोडेसे व्हिनेगर कापसावर किंवा रुमालावर घेऊन घरातील आरसे पुसावे, खूप चकचकीत निघतात. दुधावरची साय चांगली घट्ट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे दुधावरची साय जाड येते. हिरव्या मिरचीचे देठे काढून फ्रीजमध्ये ठेवल्यास मिरची जास्त दिवस चांगली राहते. कुकरच्या झाकणावर डाळीचे किंवा इतर पदार्थांचे डाग घासूनही निघत नसतील तर त्यासाठी बेकिंग सोडा व मीठ पाण्यात मिक्स करून त्याने कुकर स्वच्छ करावा. कॉफी पावडर फ्रीजमध्ये ठेवल्यास कॉफीचे खडे बनत नाही व कॉफी जास्त काळ टिकते. पापडाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा लोणच्याचा खार घालावा, चटणीला छान टेस्ट येते. गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखादा कॉटनचा स्वच्छ कपडा घेऊन तो पाण्यात ओला करावा व त्या कपड्यावर थालीपीठ थापून मग तव्यावर टाकावे. याने पटकन थालीपीठे थापली जातात. जर तुम्हाला माझ्या ह्या आजच्या टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तरी कमेंट्सद्वारे तुमचा अभिप्राय जरूर कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.